आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
सदलगा शहरातील शिक्षणप्रेमी सेवा संघाकडून माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक शालेय साहित्याचे वाटप. सदलगा शहरातील शैक्षणिक क्षेत्रात अविरत कार्य करणाऱ्या आणि समाजातील शिक्षणाविषयी ओढ असणाऱ्या शिक्षणप्रेमी सेवा संघ सदलगा यांच्याकडून शहरातील शासकीय माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. सदलगा शहरातील कनक भवन येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रारंभी सुकुमार योगाश्रम मठ कुलवल्ली ओम गुरुजी स्वामी, निवृत्त तहसीलदार युरू पाटील, प्रशालेचे मुख्याध्यापक SS Gaudi, Kumar Honnaik, शिक्षण अधिकारी BS Madde, निवृत्त शिक्षक महावीर हुद्दार यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन होऊन शालेय साहित्य वितरणाचा कार्यक्रम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सदलगा शहरातील शिक्षणप्रेमी सेवा संघामध्ये सक्रिय असणारे KB Honnayak, Akashani Pradhane, Atish Hazare, Abhaykumar Patil, Mangal Khot, Mahadev Kolhapure, Chidanand Sarwade, Mahavir Huddar, Shobha Yamkanmardi, Bahubali Narwade, Shivanand Bhagai, Mahadevi Halpanavar या सर्वांच्या आर्थिक सहकार्यातून शैक्षणिक साहित्य वितरित करण्यात आल्याची माहिती संस्थेचे कार्यकर्ते श्री चिदानंद सरवडे यांनी प्रसारमाध्यमांना दिली. या शैक्षणिक साहित्यामध्ये वह्या, पेन, शालेय गणवेश, क्रीडा साहित्यातील ट्रॅकसूट व इतर असे साहित्य अंतर्भूत असल्याचेही सांगितले आणि सुमारे 125 विद्यार्थी विद्यार्थिनींना या साहित्याचा लाभ देण्यात आल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. या शैक्षणिक साहित्याच्या वितरणातून शिक्षणप्रेमी सेवा संघाने समाजातील सामाजिक बांधिलकी जोपासली आणि शिक्षण प्रेमाचा एक आदर्श समाजासमोर ठेवल्याचे मत सदलगा शहरातील गीताश्रम मठाचे मठाधिपती डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजी यांनी व्यक्त केले व त्यांच्या शैक्षणिक योगदानाच्या कार्याला हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन जगदीश कांबळे यांनी केले, तर प्रास्ताविक कुमार होन्नाईक यांनी केले. या शैक्षणिक साहित्य वितरणाप्रसंगी सदलगा हायस्कूलचे निवृत्त मुख्याध्यापक BA Gundkalle, Azharuddin Shekhji, माध्यमिक शाळेचा सहकारी वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक आणि शिक्षणप्रेमी नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.